Welcome and नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववी यामधील सांख्यिकी या प्रकरणावरील सराव संच सात पॉईंट पाच मधील काही निवडक गणितं पाहणार आहोत, जे तुम्हाला पुढच्या वर्षी दहावीलाही उपयोगी पडतील. तेव्हा जाऊयात, कोणते गणित आहेत. सराव संच सात पॉईंट पाच मधील गणित क्रमांक सात, पन्नास प्राप्तांकांचा मध्य ऐंशी आला, परंतु यातील एकोणीस हा प्राप्तांक चुकून एक्क्याण्णव घेण्यात आला असे नंतर लक्षात आले, तर दुरुस्तीनंतरचा मध्य किती? या ठिकाणी मध्य बरोबर एकूण प्राप्तांकांची बेरीज भागिले एकूण प्राप्तांक हे सूत्र जर वापरलं तर या ठिकाणी आपल्याला पन्नास प्राप्तांकांचा मध्य दिलेला आहे ऐंशी, पण पन्नास प्राप्तांकांची बेरीज माहिती आहे का? नाही. मग आपण सर्वप्रथम त्या पन्नास प्राप्तांकांची बेरीज का काढूयात आणि नंतर चुकून एकोणीसच्या ऐवजी एक्क्याण्णव घेण्यात आला त्याचं काय करायचं पाहूयात. इथं मी तुम्हाला सूत्र लिहून दाखवतो. मध्य बरोबर एकूण प्राप्तांकांची बेरीज, एकूण प्राप्तांकांची बेरीज प्राप्तांक. आता तुम्हाला या सूत्रावरून काय काय काढता येईल? मध्य दिलेला आहे ऐंशी आणि एकूण प्राप्तांक सुद्धा किती आहेत? एकूण प्राप्तांक पन्नास आहेत. तर आपल्याला त्या पन्नास प्राप्तांकांची बेरीज माहिती नाही, म्हणून पन्नास प्राप्तांकांची बेरीज हे वरती आले अंशस्थानी, पन्नास प्राप्तांकांची बेरीज भागिले एकूण प्राप्तांक पन्नास, पन्नास भागिले आहेत ते गुणिले होतील ऐंशीला, म्हणजेच आपण असं म्हणूयात, म्हणून त्या पन्नास प्राप्तांकांची बेरीज, पन्नास प्राप्तांकांची बेरीज बरोबर ऐंशीला गुणिले पन्नास म्हणजेच आठा पंचे चाळीस. याचा अर्थ चार हजार बेरीज त्या पन्नास प्राप्तांकांची आहे. पण ही बेरीज कशी आलेली आहे? त्यांच्याकडून चुकून एकोणीसच्या ऐवजी एक्क्याण्णव घेण्यात आली, म्हणजे उलटा पालट झालेली आहे. म्हणजे बेरीज कितीने वाढली, कितीचा फरक पडला? मग आपण इथं म्हणूयात पडलेला फरक बरोबर पडलेला फरक बरोबर एक्क्याण्णव घेण्यात आला, घ्यायचा होता एकोणीस, म्हणजे एकोणी एक्क्याण्णव मधून एकोणीस गेले तर किती राहतील बरं?
एक्क्याण्णव वजा एकोणीस, अकरातून नऊ गेले दोन राहिले, नवातून दोन गेले सात राहिले, बहात्तरचा फरक पडला. म्हणजे बहात्तर काय झाले, बहात्तरने बेरीज वाढलेली आहे. कशामुळे वाढली? एकोणीसच्या ऐवजी त्यांच्याकडून एक्क्याण्णव घेण्यात आल्यामुळं बहात्तरची बेरीज वाढली आहे. मग आता ह्या पन्नास प्राप्तांकांची प्रत्यक्षात बेरीज किती यायला पाहिजे होती? ती आलेली आहे आत्ता सध्याला चार हजार. मग पन्नास प्राप्तांकांची खरी येणारी बेरीज म्हणजे पन्नास प्राप्तांकांची पन्नास प्राप्तांकांची जर चुकलं नसतं, एक्क्याण्णवच्या ऐवजी एकोणीसच घेतले असते तर प्रत्यक्ष येणारी बेरीज बरोबर आली चार हजार, वाढली कितीने? बहात्तरने वाढलेली आहे. म्हणजेच तुम्हाला त्या ठिकाणी बहात्तर जर गेले त्या ठिकाणी तर तुम्हाला बेरीज यायला पाहिजे तीन हजार नऊशे अठ्ठावीस, तीन हजार नऊशे अठ्ठावीस एवढी बेरीज पन्नास प्राप्तांकांची येते. आणि मग त्यांनी विचारले तर दुरुस्तीनंतरचा मध्य किती, म्हणून दुरुस्तीनंतरचा मध्य बरोबर दुरुस्ती नंतरचा मध्य दुरुस्तीनंतरचा मध्य बरोबर किती आली बेरीज? तीन हजार नऊशे अठ्ठावीस भागिले एकूण प्राप्तांक पन्नास आहे. याला जर तुम्ही सरळरूप दिलं तर ते सरळरूप किती यायला पाहिजे तुमचं? अठ्ठ्याहत्तर पॉईंट छप्पन्न, अठ्ठ्याहत्तर पॉईंट छप्पन्न. अशा पद्धतीने आपल्याला हा पहिला प्रश्न होता दुरुस्तीनंतरचा मध्य किती. प्रश्न परत एकदा पाहूयात आपण. तर दुरुस्तीनंतरचा मध्य किती? एक्क्याण्णव हा प्राप्तांक चुकून एक्क्याण्णव घेण्यात आला एकोणीसच्या ऐवजी, तर लक्षात आल्यानंतर मग दुरुस्तीनंतरचा मध्य अठ्ठ्याहत्तर पॉईंट छप्पन्न असा या ठिकाणी येत आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने हे सात नंबरचं गणित होतं. आता पाहूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये गणित क्रमांक आठ. आठवं सोपं आहे. आपण नऊ नंबरचं गणित पाहूया.
पस्तीस प्राप्तांकांचा मध्य वीस आहे. यापैकी पहिल्या अठरा प्राप्तांकांचा मध्य पंधरा व शेवटच्या अठरा प्राप्तांकांचा मध्य पंचवीस असेल तर अठरावा प्राप्तांक काढा. या ठिकाणी बारकाने जर पाहिलं आपण तर पस्तीस प्राप्तांक एकूण आहेत आणि त्या पस्तीस प्राप्तांकांचा एकूण मध्य येतोय वीस. मग पहिल्यांदा त्या पस्तीस प्राप्तांकांची बेरीज आपल्याला शोधावी लागेल. पण पुढं गंमत कशी आहे, यापैकी पहिल्या अठरा प्राप्तांकांचा मध्य पंधरा आहे व शेवटच्या अठरा प्राप्तांकांचा मध्य पंचवीस आहे. तुम्ही म्हणताल पहिले अठरा आणि शेवटचे अठरा सर छत्तीस झाले. नाही, प्राप्तांक पस्तीसच आहेत. मग आपल्याला पहिल्यांदा सुरुवातीला घेतले तर पस्तीस प्राप्तांकांचा मध्य त्या ठिकाणी पंधरा येतोय आणि शेवट पस्तीस चौतीस या क्रमाने शेवटून जर अठरा घेतले तर त्यांचा मध्य या ठिकाणी पंचवीस असेल. तर अठरावा प्राप्तांक कोणता असणार आहे, म्हणजे पहिले अठरा आणि खालचे अठरा, याचा अर्थ पहिले पस्तीस मधून पस्तीस आहेत त्यापैकी पहिले अठरा जर केले तर किती राहतील, सतराच राहतील. मग अठरांची केल्यानंतर म्हणजे आपल्याला सतरा प्राप्तांक सतरा प्राप्तांक त्या ठिकाणी काढण्यासाठी काय करावं लागेल, अगोदर यांची बेरीज करावं लागेल. चला आपण एकदम फास्टमध्ये पाहूयात. पस्तीस प्राप्तांकांचा मध्य वीस आहे. पेज नंबर दुसरं घेऊयात आपण. हां, म्हणून त्या पस्तीस प्राप्तांकांची बेरीज, मग मध्याचं सूत्र परत एकदा लिहूयात आपण. मध्य बरोबर सर्व प्राप्तांकांची बेरीज प्राप्तांक. आता इथं प्राप्तांक किती दिले त्यांनी, प्राप्तांक दिले आहेत एकूण पस्तीस आहे आणि त्यांचा मध्य किती आहे वीस. म्हणजे आपल्याला इथं काय मिळणार आहे, पस्तीस प्राप्तांकांची काय होणार आहे बेरीज. म्हणून पस्तीस प्राप्तांकांची बेरीज पस्तीस प्राप्तांकांची बेरीज बरोबर पस्तीस भागिले आहेत, डावीकडून उजवीकडून डावीकडे आले ते वीसला गुणिले होतील, म्हणजेच वीस गुणिले पस्तीस, पस्तीस दुने सत्तर. म्हणजे याचा अर्थ त्या पस्तीस प्राप्तांकांची बेरीज सातशे आली आहे. आता पुढे कोणती अट दिली आहे, पहिल्या अठरा, यापैकी पहिल्या अठरा प्राप्तांकांचा मध्य पंधरा आहे. आता पहिल्या अठरा प्राप्तांकांचा मध्य, मग अठरा प्राप्तांकांची आपल्याला बेरीज बी काढावं लागेल, म्हणून त्या पहिल्या अठरा प्राप्तांकांची बेरीज अठरा प्राप्तांकांची बेरीज बरोबर आपल्याला सूत्र तर माहिती आहे, त्यांचा मध्य किती दिलेला आहे? अठरा प्राप्तांक, पहिल्या अठरा प्राप्तांकांचा मध्य पंधरा आहे. मग पंधराचा आणि अठराचा आपण डायरेक्ट आता सूत्र न मांडता काय करूयात, अठरा गुणिले पंधरा यांचा आपण गुणाकार करूयात. म्हणजे पंधरा आणि अठरा यांचा गुणाकार केला तर तो येतो दोनशे सत्तर. त्यानंतर आता बघा प्राप्तांक, शेवटच्या अठरा प्राप्तांकांची बेरीज, हे होते पहिले, हे सुरुवातीचे, याला म्हणूयात आपण पहिले, आणि शेवटचे अठरा, शेवटचे अठरा प्राप्तांकांची बेरीज बरोबर अठरा गुणिले पंचवीस, त्यांचा मध्य आहे पंचवीस. काय दिले गणितामध्ये? अठरा प्राप्तांक शेवटचे व त्या अठरा प्राप्तांक आणि त्यांची बेरीज म्हणजे त्या ठिकाणी अठरा गुणिले पंचवीस बरोबर चारशे पन्नास. आता ह्या दोघांची जर आपण बेरीज केली, पहिले अठरा आणि शेवटचे अठरा, ह्या दोघांची जर बेरीज केली आपण तर किती येईल बरं? पहिले अठरा दोनशे सत्तर आणि शेवटचे अठरा चारशे पन्नास बरोबर सात आणि पाच बारा, चार आणि दोन सहा आणि एक सात, सातशे वीस. मग आता पहिले अठरा आणि शेवटचे अठरा या दोघांची बेरीज सातशे वीस केली आणि त्या पस्तीस प्राप्तांक जर प्रत्यक्ष बघितले तर त्यांचा मध्य येतोय वीस येतोय आणि त्यांची बेरीज सातशे आहे. मग कितीने वाढली? वीसने वाढली. म्हणजेच सातशे वीस वजा सातशे बरोबर वीस. वीस कोणामुळे वाढली? अठरावा प्राप्तांक त्यांच्याकडून काय झालेला आहे त्या ठिकाणी पहिले अठरा आणि पा शेवटून परत अठरा जर घेतले तर छत्तीस तर नाहीत, पस्तीसच आहेत. याचा अर्थ अठरावा प्राप्तांक कोणता असणार आहे? अठरावा प्राप्तांक हा असणार आहे वीस. अशा पद्धतीने हा प्रश्न आपल्याला सहज सुटण्यासारखा आहे. फक्त तुम्हाला कन्सेप्ट कळाले पाहिजेत की मध्य बरोबर सर्व प्राप्तांकांची बेरीज भागिले एकूण प्राप्तांक. चला तर पाहूयात पुढचा प्रश्न.